महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. संगमनेर खुर्दमध्ये अवैध दारू वाहतूक करणारी वॅगनर कार शहर पोलिसांनी पकडली आहे. तर या कारवाईत पोलिसांनी जवळपास तीन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आदिवासी दिनाच्या निमित्तानं अकोले तालुक्यात ड्राय डे आदेशित केला होता. सदर ड्राय डेमध्ये अवैधरित्या दारू विकण्याच्या उद्देशानं राजेश बबन शिंदे वय वर्षे चाळीस, राहणार शाहूनगर अकोले हा संगमनेरमध्ये येऊन अवैध दारू घेऊन अकोलेकडे जात असताना शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख, हवालदार रावसाहेब लोखंडे, विशाल करपे, हरिदास बांडे, आत्माराम पवार यांनी या ठिकाणी जाऊन ही अवैध दारू पकडली आहे. यामध्ये एम एच चौदा एक्स पासष्ट दहा ही सिल्वर कलरची वॅगनर गाडी जप्त केली गेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली गेली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.